नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला आणखी एक मोठा धक्का बसण्याची दाट शक्यता आहे. तर सोनाई उद्योग समूहाचे संचालक आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रवीण माने पुढील 4 दिवसात आपली भूमिका स्पष्ट करणार आणि समोर आलेल्या माहितीनुसार ते राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आणखी एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. सोनाई उद्योग समूहाचे संचालक प्रवीण माने हे सध्या राष्ट्रवादीचे अजित पवार गटासोबत असून 4च दिवसात ते विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका स्पष्ट करणार. तर राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाकडून विधानसभा निवडणुकीमध्ये ऐनवेळी तर यावेळी तरुण चेहऱ्यांना संधी मिळणार आहे. तर पार्श्वभूमीवर इंदापुरात शरद पवार गटाकडून तरुण चेहरा म्हणून प्रवीण माने यांचं नाव चर्चेत आहे. मात्र अद्यापही प्रवीण माने यांनी कोणतीही भूमिका जाहीर केली नाही. आणि दुसरीकडे काही दिवसापूर्वीच अजित पवार गटाला मोठा धक्का बसला. शरद पवार हे सध्या छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना अजित पवार गटाचे आमदार बाबाजानी दुरानी यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यापूर्वीच पिंपरी चिंचवडमधील काही माजी नगरसेवक देखील शरद पवार गटात प्रवेश केला होता. तर मित्रांनो, दरम्यान आता प्रवीण माने यांनी जर तुतारी हाती घेतली तर हा अजित पवार गटासाठी मोठा धक्का मानणार आहे. तर आपल्याला काय वाटतं याविषयी आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.